घ्या ताबडतोब आणि पाणी म्हणजे त्याच्या तिथून लोक पितात तसं तो
सरकारने लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी यांच्या कल्याणासाठी काम केलं. खरं म्हणजे रडगाणं थांबवायला पाहिजे आणि गेल्या अडीच वर्ष रडगाणं सुरू होतं. आता रडगाणं थांबवा, जो अडीच वर्षाचा विकास झाला, आता पुढे विकास करतोय, आमच्यासोबत रडगाणं थांबून विकासाचं गाणं गा आणि विक-, या राज्याच्या विकासामध्ये आपण सहभागी व्हा.
आता यांच्या नोट्स आहेत त्या शिंदे साहेबांच्या, राम शिंदे साहेबांच्या, त्यांचा पी ए कोण असेल ना त्याला त्या नोट्स देऊन टाका म्हणजे मग
काय संत कबीराचा एक दोहा आहे, कल करे सो आज कर, आज करे सो अभी कर. अशी भूमिका आम्ही घेतली आणि डे नाईट आम्ही काम केलं, ट्वेंटी फोर बाय सेवन आम्ही काम केलं, पायाला भिंगरी लावून आम्ही काम केलं. आणि म्हणून महायुतीच्या सरकारनं गेल्या अडीच वर्षात याच धोरणानं काम केलं. त्यामुळेच गतिमान विकासाचं एक महाराष्ट्र मॉडेल तयार झालं. ही वस्तुस्थिती आहे. तुम्ही ती विरोधी पक्ष म्हणून तुम्हाला पटली तरी मान्य करणार नाही, हा भाग सोडा. परंतु त्या आधी काय चित्र होतं जरा आठवा. अडीच वर्षापूर्वी महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये आज करे सो कल कर, कल करे सो परसो, इतनी भी क्या जल्दी है जब जीना है बरसो, असं कारभार होता. आणि महाविकास आघाडी सरकारचं सभापती महोदया धोरण होतं, सगळं बंद, शाळा बंद, कॉलेज बंद, मंदिरं बंद, नोकऱ्या बंद, प्रकल्प बंद, योजना बंद, हसणं बंद, जगणं बंद. खोटं बोला पण रेटून बोला. बंद सम्राट घरात होते आणि फेसबुक लाईव्ह जोरात होते. त्यांच्या काळात हा महाराष्ट्र जणू समाधानानं जगणं विसरला होता. कुणी वैयक्तिक याच्यामध्ये घेऊ नये. आम्ही सगळे निर्बंध उठवले सरकार आल्या आल्या. पहिले तर सणांवरचा निर्बंध उठवला, मला वाटलं त्यावेळेस गोविंदा होता, आणि गणपती, नवरात्री सगळं सगळं, आणि जनतेला मोकळा श्वास घेऊ दिला. मोठमोठी कामं अडकून पडली होती, सगळ्याला स्टे दिला होता, अनेक प्रकल्प रखडले होते, कोणीतरी पाचर मारून ठेवली होती.
आपण आता याचं झालं की लंच ब्रेक घेऊ, त्याच्यानंतर त्यांच्या टू एटी नाईन घेऊ, त्याचं पुढे घेऊ.
परंतु अशी पाचर मारून ठेवणाऱ्या लोकांना देखील मी सांगतो की हे विकासाची कामं आहे.
सांगा त्यांना.
खऱ्या अर्थाने या विकासामध्ये सगळ्यांनी आलं पाहिजे. कुणाला विकास कुणासाठी आहे? फक्त सत्ताधारी पक्षासाठी, आमच्यासाठी आहे? सर्वसामान्य लोकांसाठी ही विकासाची गंगा आम्ही आणत होतो. आणि आमचे सगळे सर्व सहकारी लढणारे आहेत. प्रसंगी वेळ प्रसंगी त्या ठिकाणी स्वतः शेतकऱ्यांच्या बांधावर गेले, जिथं जिथं आपत्ती आली, संकट आलं तिथं पोहोचले, लोकांचे अश्रू पुसण्याचं काम केलं. आणि म्हणून आता आम्ही एकटा नाही आहे, देवेंद्रजी एकटे नाही आहेत किंवा अजितदादा असतील किंवा हे असतील, आता आमच्या बरोबर कोट्यावधी लाडक्या बहिणी आहेत.
दोन कोटी चौतीस लाख आणि लाडके भाऊ आहेत, लाडक्या शेतकरी, लाडके शेतकरी आहेत. आणि म्हणून महाराष्ट्राचा हा लाडका भाऊ शरीरात रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत लोकांच्या सेवेत राहणार आणि आम्ही लोकांची सेवा करत राहणार, हा एक शब्द आहे. आम्हाला घट काही लोक म्हणाले लाडकी बहीण योजनेची इन्क्वायरी करू, लाडक्या भावाची इन्क्वायरी करू आणि सरकार आल्या आल्या सगळ्यांना जेलमध्ये टाकू. मी तर सांगितलं लाडक्या बहिणींसाठी एकदा काही शंभर वेळा एकनाथ शिंदे जेलमध्ये जायला तयार आहे. पण तुम्हाला मी हेही सांगितलं त्यावेळेस, लाडक्या बहिणी लाडक्या भावांच्या बाजूनेच उभ्या राहतील, सावत्र भावांना त्यांची जागा दाखवतील, हेही मी सांगितलं होतं तेव्हा. आणि सावत्र भावांना जागा दाखवली. आयोगाचा भाग म्हणजे देवेंद्रजीच आता मुख्यमंत्री आहेत आणि म्हणून समृद्धी महामार्ग हा आपण गोंदिया, भंडारा, गडचिरोलीपर्यंत पुढे नेतोय. विदर्भातल्या पाच लाख शेतकऱ्यांना धान उत्पादनासाठी हेक्टरी पंधरा हजार रुपये बोनसची घोषणा मी जेव्हा मुख्यमंत्री पहिल्यांदा झालो तेव्हा हिवाळी अधिवेशनात इथं केली आणि त्यानंतर बोनसची दुसऱ्या वेळेला आपण रक्कम वाढवून वीस हजार रुपये केली, वीस हजार रुपये केली. भंडारा परदेशी गुंतवणूक महाराष्ट्र पहिला आहे, हे गुलाबी वास्तव आहे. महिला सक्षमीकरणात महाराष्ट्र पहिला आहे, हे गुलाबी वास्तव आहे. जीएसटीत पहिले आहोत, उद्योगामध्ये पहिला नंबर आहे, हे वास्तव आहे. पाच लाखाचा आरोग्य विमा देणारं हे पहिलं राज्य आहे. शेतकऱ्यांना मोफत वीज देणारं हे पहिलं राज्य आहे. दहा लाख म्हणजे दहा लाख तरुणांना स्टायपंड देणारं, त्यातले दीड एक लाख ऐंशी हजार तरुणांना अपॉइंटमेंट दिलेले आहेत. सहा हजार, आठ हजार, दहा हजार स्टायपंड देणारं आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कुठल्या सरकारने निर्णय घेतला? तो आमच्या महायुती सरकारने निर्णय घेतला आणि आज लाखो लोकांना त्याचा फायदा होणार आहे. देशातलं लॉंगेस्ट सी ब्रिज करणारं हे एम टी एच एल हे पहिलं राज्य आहे. सर्वात मोठं मेट्रो नेटवर्क असलेलं पहिलं राज्य आहे. आणि त्याचबरोबर परदेशी गुंतवणूक पूर्ण देशाची बावन्न टक्के गुंतवणूक आपल्या राज्यात आहे, हेही पहिलं राज्य आहे. आणि बाकी तर खूप आहे, त्याच्यामध्ये मी जात नाही. हे गुलाबी वास्तव आहे. आपल्याला एवढंच सांगतो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत दोन कोटी चौतीस लाख लाडक्या बहिणींना अगोदर त्याची टिंगल करत होते. लाडक्या बहिणींना भीक देत आहे का? लाडक्या बहिणींना विकत घेत आहे का? पंधराशे रुपये म्हणजे काय? पंधराशे रुपयात काय होतंय? अरे सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेल्या लोकांना आणि पैशाच्या राशीत लोळण घेणाऱ्या लोकांना पंधराशेची काय कळणार? पंधराशे लो पंधराशे रुपयाचं मोल सर्वसामान्य लाडक्या बहिणींच्या जीवनामध्ये आम्ही आधार देण्याचं काम केलं. आम्ही देखील गरिबीतून आलोय, मी देखील एक शेतकऱ्याचा मुलगा आहे. मला माहित आहे माझी आई त्यावेळेस काय काटकसर करत होती, कसं घर चालवत होती, कसं बिलाचे पैसे काढत होती, बाजूला करून ठेवत होती, शाळेची फी असेल, हे सगळं रेशनचं असेल, हे सगळं मी पाहिलंय. आणि जेव्हा सरकारमध्ये आल्यानंतर आम्ही ठरवलं सरकार कुणाचं आहे, सरकार सर्वसामान्य माणसाचं म्हणतो, मग सर्वसामान्य माणसाला काय देणार आपण? मग सर्वसामान्य माणसाला त्याच्या जीवनाला आधार द्यायचा असेल तर त्यांना आपण हे दिलं पाहिजे, म्हणून लाडकी बहीण योजना सुरू केली. आणि त्याला विरोधकांनी एवढी टीका केली, कोर्टात गेले, हायकोर्टाने त्यांना लापा चपराक दिली, हायकोर्टाने पळवलं. आता नागपूर इकडे कोर्टात कोणीतरी गेले, तेही देखील कोर्ट लाडक्या बहिणींच्या बाजूने उभं राहील. आणि म्हणून पैसे मिळणार नाहीत, पैसे मिळणार नाहीत असा आरोप करणारे लोक पैसे एक पहिला हप्ता गेल्यानंतर सभापती महोदया म्हणाले आता लवकर पैसे काढून घ्या, नाही तर सरकार काढून घेईल. सरकार हे देणार आहे, हे घेणारं सरकार नाही, हे थापा मारणारं सरकार नाही, हे देणारं सरकार आहे. आणि दोन्ही हाताने आम्ही दिले, पैसे दिले, पाच इन्स्टॉलमेंट परब साहेब पाच हप्ते आम्ही त्याच्यात भरले. राज्यपालांचे जे अभिभाषणात ज्याचा उल्लेख आहे त्याचा आपण त्याच्यावर बोलू शकतो. आता बघा परिच्छेद बारा मध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना उल्लेख आहे त्यांचा. आता लाडक्या बहिणीबद्दल बोलू नको का? ते तर विरोध केला या लोकांनी, कोर्टात गेले आणि बंद करा म्हणाले.
आता तुम्ही परत परत जखमांवरची साल्टी काढताय, पुढे चला पुढच्या मुद्द्यांवर.
नाही, खरं आहे ना. तुम्ही कसं आहे, मी बघा सभापती महोदया, तुम्ही मला सांगा, हे विरोधी पक्ष पण सगळे जे आहेत, हा एकनाथ शिंदे अडीच वर्ष पायाला भिंगरी लावून फिरून काम केलं की नाही? चला आपल्या मनाला विचारा. चला अंबादास, अंबादास बोला, बोला, केलं की नाही?
नको शिंदे साहेब, शशिकांत शिंदे, तुम्हाला मी समजूतदार समजते, खाली बसा.
तुम्ही छातीवर हात ठेवून सांगा, छातीवर हात ठेवून. कुठल्याही पदापेक्षा मी आपल्याला सांगतो सभापती महोदया, कुठल्याही पदापेक्षा या महाराष्ट्रातल्या करोडो करोडो लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ मी झालो, हे पद माझ्यात सगळ्यात मोठं आहे. हे पद सगळ्यात मोठं आहे माझ्यासाठी. आणि त्यामुळे आता उत्तरदायित्व आमचं वाढ वाढलंय, जबाबदारी वाढलेली आहे. आणि म्हणून आम्ही लाडक्या बहिणींना निवडणुकीमध्ये नोव्हेंबरमध्ये आचारसंहिता लागेल, ऑक्टोबरमध्ये लागली ना, ऑक्टोबरमध्ये ऑक्टोबरमध्ये आचारसंहिता लागेल आणि पुन्हा विरोधी पक्ष, तुम्ही लोक बोलत नाही, तुमचं कोणावर वैयक्तिक घेऊ नका व्यक्तिशः, निवडणूक निवडणुकीच्या आचारसंहितेमध्ये ही योजना बंद करा म्हणून निवडणूक आयोगाकडे तक्रार करतील आणि त्याचा असा बबरा करतील की ही योजना बंद झाली म्हणून आम्ही सभापती महोदय ऑक्टोबरमध्येच नोव्हेंबरचे पण पैसे देऊन टाकले. म्हणजे पाच इन्स्टॉलमेंट या लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा झाले आणि आताच्या पण पुरवणी मागण्यामध्ये डिसेंबरच्यासाठी चौदाशे कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. त्यामुळे ही योजना बंद होणार नाही. माझ्या एकाही पात्र लाडक्या बहिणीच्या खात्यात जाणारे पैसे बंद होणार नाहीत, हा त्या लाड त्यांच्या लाडक्या भावाचा शब्द आहे, है ना. लाडकी बहीण या ठिकाणी लाडक्या बहिणींनी देखील सावत्र भावानं बरोबर ओळखलं आणि देणारे कोण, थापा मारणारे कोण हे ओळखलं आणि या निवडणुकीमध्ये वन साइड त्यांनी महायुतीच्या पदरामध्ये मतांचा वर्षाव केला. आणि म्हणून मी तुम्ही शशिकांतजी तुम्ही लाडक्या बहिणींच्या बाबतीत बोलले, लाडक्या बहिणींनी घाबरून मतं घेतली त्यांची. घाबरून मतदान कोण करत नाही, आतमध्ये जातो तेव्हा तो एकटाच असतो, त्याचाच अधिकार असतो. आम्ही लाडक्या बहिणींना प्रेमाने जिंकलेला आहे आणि प्रेमाने त्यांनी मतदान केलेलं आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून विरोधकांना देखील खोडे घालणाऱ्यांना जोडे दाखवून मतदान आम्हाला केलं.
एकेकाचं नाव घ्या म्हणजे शांत राहतील.
तिकडे नाही बोलत मी, त्यांचं नाव घेऊ,
एकेकाचं नाव घ्या म्हणजे शांत राहतील. तुम्ही उल्लेख केला, त्याचं उत्तर दिलं की मग त्यांना बरं वाटतं.
उल्लेख केला ना मी. आणि म्हणून मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आम्ही देखील सुरू केली, त्याचाही उल्लेख आहे.
म्हणजे उत्तरं दिली पाहिजे.
एकोणनव्वद लाख कुटुंबांना वर्षातून तीन सिलेंडर मिळणार मोफत. कधी मिळाले होते, कोणी दिले होते, कधी कुठली योजना होती? या योजना आम्ही केल्या. मुख्यमंत्री लेक लाडकी योजना केली, चौतीस हजार लोक लाडक्या लेकींना त्याचा फायदा झाला. साडेतीन लाख लाखापेक्षा जास्त मुलींना मोफत व्यावसायिक शिक्षण योजनेचा लाभ घेतला.